नमस्कार, मी मनोहर पवार, टीव्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. माझ्या समवेत जत तालुका जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष माननीय बसवराज पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. गेल्या दोन ते तीन महिन्यापूर्वी त्यांचे अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. जत तालुक्यामध्ये जनस्वराज्य शक्ती पक्षाच्या वतीनं मोठी घोडदौड या ठिकाणी सुरू केलेली आहे. गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून जत तालुक्याच्या राजकारणामध्ये एक युवा नेतृत्व म्हणून ते सक्रिय आहेत. एकुंडीचे सरपंच म्हणून, लोकनियुक्त सरपंच म्हणून पाच वर्षामध्ये अतिशय दमदार कामगिरी त्यांनी केलेली आहे. जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समितीच्या माध्यमातून जे विकास कामं आहेत ते गावगाड्यापर्यंत पोहोचण्याचा त्यांनी सरपंच म्हणून काम केलेलं आहे. ते जनस्वराज शक्ती पक्षाचे अध्यक्ष माननीय बसवराज पाटील यांचा आज वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या निमित्तानं पाटील साहेब तुम्हाला नमस्कार.
हो, thank you.
आज तुमचा वाढदिवस अतिशय साध्या पद्धतीनं साजरा होतो. वाढदिवसानिमित्तानं तुम्ही काही शाळांना फळं वाटप करणार आहे, खाऊ वाटप करणार आहे, काही शाळांना तुम्ही वह्या वाटप करणार आहे. एकंदरीत तुमचा वाढदिवस आज कशा पद्धतीनं साजरा होणार आहे आणि येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं तुमची रणनीती काय असेल?
गेल्या अनेक दिवसापासून वाढदिवसानिमित्त मी काही सामाजिक काम करत आलो आहे आणि जास्तीत जास्त शालेय विद्यार्थ्यांना साहित्य वाटप करणे आणि त्यांना खाऊ वाटप करणे, आपल्या जत शहरातील मूकबधीर शाळा असू दे किंवा मतिमंद मुलांची शाळा असू दे, त्यांना भेटून एक एक क्षण त्यांच्याशी आपण घालवायचं आणि त्यांना काहीतरी आपल्याकडून होईल तेवढं सहकार्य करून एक दिवस माझ्या वाढदिवसानिमित्त एक संकल्प करून पुढील एक वर्ष आपल्यासाठी चांगलं जाऊ दे यासाठी त्यांना मदत म्हणून मी सामाजिक कामं करत असतो.
येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुका आहेत, पंचायत समिती निवडणुका आहेत, त्यासाठी काय तयारी आहे तुमची?
येणाऱ्या पंचायत समिती असू दे, जिल्हा परिषद असू दे किंवा जत नगरपालिकेचं निवडणूक असू दे, पक्षाकडून आम्हाला पूर्ण ताकद मिळणार आहे आणि आमचे पक्षाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विनय कोरे साहेब, परत आमचे जिल्हा स्वराजचे प्रदेश अध्यक्ष समितदादा कदम यांनी आम्हाला सांगितले की पूर्ण ताकदीनिशी आपण निवडणुकीत उतरायचं आहे. आपण आता महायुतीमधले एक घटक पक्ष आहोत जनसुराज्य म्हणजे, आणि महायुतीमध्ये जे निर्णय होतोय, वरिष्ठ जे निर्णय घेतात त्याप्रमाणे आपण पुढील दिशा ठरवून निवडणुकीमध्ये उतरणार आहोत.
किती मतदारसंघामध्ये तुम्ही लक्ष केंद्रित करणार आहात?
सध्या म्हणजे आता तसं महायुतीमध्ये आता दोन जिल्हा परिषद गटाची मागणी आमच्याकडे आहे, वरिष्ठांनी केलेलं आहे महायुतीमध्ये.
कुठले कुठले गट आहेत काय?
तसं बिळूर मतदारसंघ एक नंबरला आहे आणि दुसरा मतदारसंघ संकशेल किंवा अन्य माडग्याळ वगैरे आपण असं मागणी करणार आहोत. मग त्यानिमित्तानं वरिष्ठ जे निर्णय घेतील ते त्याप्रमाणे आपण काम करायचं आहे. जर वरिष्ठ म्हटले आम्ही स्वतंत्र लढायचं आहे त्याप्रमाणे आमची तयार आहे. पण हे कासव कासव गतीनं आता पक्षाचं काम मी तयारी चालू केलेलं आहे आणि जास्त हे न करता गेल्या सात आठ महिन्यापासून विधानसभेपासून जतच्या राजकारणाची दिशा बदललेली आहे, त्याप्रमाणे आपण पुढे पुढे निर्णय घेण्या घ्यायचा आहे.
महायुतीमध्ये एकूण मोठे तीन पक्ष आहेत, त्यामध्ये भाजप आहे, शिवसेना आहे, त्यानंतर राष्ट्रवादी अजितदादा गट आहे. त्यामुळे आता जनस्वराज्य पक्षसुद्धा तुमच्या पक्षसुद्धा तुमच्या महायुतीमध्ये आहे. तुमची वाटचाल कशी असेल आणि तुम्ही कशा पद्धतीने बांधणी चालू केली आहे तालुक्यात?
नाही, सर्वसामान्यांचे जे कामं आहेत, तहसील ऑफिस असू दे, प्रांताधिकाऱ्यांच्याकडे असू दे, पोलीस स्टेशन असू दे, आम्ही आमचे प्रदेश अध्यक्ष समीरदादा कदम हे सांगली जिल्ह्याचं पूर्ण काम बघतात. त्या निमित्तानं आम्ही लोकांची कामं करतो. अगोदरपासून तर मी सर्व लोकांना माहिती आहे, रेशन कार्डपासून ज्यांचं सात बारा उतारा असू दे, काही किरकोळ कामं असू दे, त्यासाठी मी सदैव तहसील ऑफिस असू दे कुठेही मदत करतो. त्याप्रमाणेच पक्षवाढीसाठी लोकांना, नवीन लोकांना पक्षाची जोडणी करायचं आहे आणि जे जुने लोक असतील त्यांना बी विनंती करून पुन्हा पक्षात घेण्याचं आवाहन आम्ही करणार आहोत. त्या त्याप्रमाणे पक्षवाढीसाठी प्रयत्न चालू आहे.
यापूर्वी तुम्ही बसवसेनेच्या माध्यमातून तालुक्यामध्ये तुमचा संपर्क होता, तालुक्यामध्ये तुम्ही पक्ष बसवसेना वाढीसाठी प्रयत्न केला होता, तो क्षण कसा होता?
बसवसेनेच्या माध्यमातून म्हणजे ते संपूर्ण सांगली जिल्ह्यात असू दे, महाराष्ट्रात असू दे, अकरा जिल्ह्यामध्ये मी त्यावेळेला दौरा केला आहे. बसवसेना संस्था स्थापन केल्यानंतर, हां, संस्थापक अध्यक्ष मी स्थापन केल्यानंतर अकरा जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी महात्मा बसवेश्वरांचे अनुयायी आहेत त्या त्या ठिकाणी आपण भेट घेऊन, त्या लोकांचं भेट घेऊन त्या त्या ठिकाणी चळवळीचं काम आपण चालू केलं.
संस्थापक तुम्हीच आहे, ती चळवळ सुरू आहे सध्या?
हो, चळवळ सुरू आहे, ते थांबणारच नाही. ते पक्ष काम वेगळं आणि ते काम वेगळं.
हा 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 म्हणजे पक्षाबरोबर ते नाही आहे.
हो, पक्षाबरोबर नाही ते.
हा हा एकंदरीत तालुक्यामध्ये आता कशा पद्धतीनं गटवाईज तुमचं काम सुरू आहे?
आता सध्या बिळूर जिल्हा परिषद गटामध्ये एकोंडी माझं गाव आहे, ते मी स्वतः त्या ठिकाणी अजून आरक्षण निघणार आहे, तरी सुद्धा मी जिल्हा परिषद असो किंवा पंचायत समिती असो, ज्या ठिकाणी जनरल ओपन मध्ये येतो मी मी त्या ठिकाणी लढणार आहे महायुतीमधून. प्रामुख्याने ती जागा महायुतीमध्ये आपण मागणी केलेली आहे. आणि संख जिल्हा परिषद असो किंवा माडगावमध्ये माझ्या बरोबर जे जे संपर्कात आहेत आणि त्या सर्व जाती धर्मातून लोक आमच्या बरोबर आहेत. आणि मी सरपंच परिषद म्हणून काम केल्यामुळे जे एकशे सोळा माजी सरपंच आहेत, विद्यमान काही सरपंच आहेत, सदस्य आहेत, ते सर्व आमच्या संपर्कात आहेत.
ते सगळे संपर्कात आहेत तुमच्या?
आणि आता सरपंच की त्यांचा संपल्यामुळे त्यांनी पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद पुढे लढणार आहेत, मग त्या त्या संपर्कात आपण त्या ठिकाणी करणार आहे.
तुम्ही एकुंडी तालुका जत येथील ग्रामपंचायतीचा लोकनियुक्त सरपंच म्हणून निवडून आला, पाच वर्षे तुम्ही अतिशय उत्कृष्ट कामगिरी केली, ते कशा पद्धतीनं तुमचं कामकाज होतं आणि काय अनुभव आला तुम्हाला?
प्रथमतः एकोंडीमध्ये म्हटलं तर एकोणीसशे बहात्तर दुष्काळापासून अगोदर आमची कैलासवासी बसवंडा सतवंडा पाटील म्हणजे आमचे आजोबा, आजोबांचं नावच मला ठेवलं आहे. आजोबांनी एकोणीसशे त्र्याहत्तरला आजोबांचं निधन झालं. त्या अगोदर त्यांनी संपूर्ण गाव आणि त्या भागामध्ये कर्नाटक भागात सुद्धा एकोंडीपासून सर्व ठिकाणी एक पा मालक पाटील म्हणून ते काम करत होते. पोलीस स्टेशनपासून कुठलंही काम असू दे ते स्वतः दानशूर व्यक्ती म्हणून होते. एकोणीसशे बहात्तरला जेव्हा महादुष्काळ आमच्याकडे पडला जतला, तेव्हा असं धान्याचे गोदाम त्यांनी खोलून लोकांना वाटप केले. म्हणजे ते एक समाज जे दानशूर व्यक्ती म्हणून गणलं जात होतं. त्यानंतर त्यांनी ग्रामपंचायत आमच्या घराण्यातला एखादा सरपंच व्हावा, पाटील घराण्यातलं असं होतं, पण त्यानंतर यश कधी मिळालं नव्हतं. मग त्यानंतर आमचे वडील एकोणीसशे एकोणनव्वदला बिनविरोध सरपंच झाले. मग आम्ही त्यावेळेला अजून शाळे शाळा शिकत होतो. मग त्यानंतर आणि दोन चार टर्ममध्ये आमच्या ग्रामपंचायतमध्ये यश मिळालं नाही आमच्या पॅनलला. मी सुद्धा निवडणुकीत उतरल्यानंतर माझ्या दहावी शाळेनंतर पॅनल प्रमुख म्हणून पॅनल करत होतो, पण नंतर काय यश मिळत नव्हतं. नंतर दोन हजार सतराच्या निवडणुकी अगोदरच माझे तुम्हाला तुम्ही सुद्धा बातमी लावला होता, शासनाला हेच मागणी होतं की दोन हजार चौदालाच मागणी केली मी नवीन युती शासन आल्यावर त्यावेळेला सरपंच हे थेट जनतेतून निवडणूक निवडायला पाहिजे.
जनतेतून पाहिजे.
त्यानंतर तसं जी आर बी दोन हजार सतराला बरोबर निवडणूक एक महिना असताना आला. मग त्यानंतर आम आमच्या मागणीला यश मिळाल्यानंतर मी निवडणुकीत फक्त सदस्य म्हणून मला घ्या, बाकी पक्षाला म्हणत होतो आणि मग तुम्हाला सगळं काय असेल ते सहकार्य करू, कोण आम्हाला तसं जागा देत नव्हते. म्हणून सर्व आमचे युवक मित्र वगैरे मिळून तुम्ही सरपंच निव निवडणुकीला उभा म्हटलं. त्याच्या अगोदरच मी दोन वा वार्ड वार्ड क्रमांक दोन मध्ये सदस्य निवडणुकीला अर्ज भरलो होतो. सरपंच आणि सदस्य असं दोन्ही ठिकाणी मला जनतेने निवडून दिलं. तेव्हापासून मी घराकडे बघत नाही, लोकांसाठी चोवीस तास मी अवेलेबल असतो.
काय काय काम केले काम केला तुम्ही पाच वर्षामध्ये आणि किती निधी आणला?
आमच्या गावात तसं पूर्वीपासून अनेक सरपंच झाले, कोणी असो गावाला निधी मिळाला नव्हता. कर्नाटक बाउंड्रीवर गाव असल्यामुळे सर्व भाष कन्नड भाषिक जास्त लोक आणि अधिकाऱ्यापर्यंत प्रशासनापर्यंत पोहोचत नव्हते कोणी सरपंच असो. मी त्या माध्यमातून पहिल्यांदा एकुंडी गाव हे जत तालुक्यात आहे हे माहीत करून द्यायचं माझं काम झालं. परत त्या पण पूर्ण कोरोनाच्या काळामध्ये पाणंद रस्त्याचं प्रथमतः वीस लाखाचं निधी आणून त्यावेळचे ग्रामविकास मंत्री जयंत पाटील साहेबांनी आम्हाला निधी दिला. तो त्या निधीतून एकुंडी गावापासून गुरुडी वस्ती दोन किलोमीटरचा रस्ता लोकांना जायला सुद्धा पूर्ण रस्ता बंद झाला होता. त्या ठिकाणी शाळा आहे, वस्ती आहे आणि मुलांना सुद्धा रस्ता नव्हता. त्या ठिकाणी त्या तो रस्ता आम्ही केला. त्या ठिकाणी ऐंशी ते ब्याऐंशी शेतकऱ्यांचं तक्रार होतं, त्या सर्वांना एकत्र आणून त्या शेतकऱ्यांना एकत्र आणून समजावून त्या ठिकाणी तक्रार निराकरण करून आम्ही रस्ता केला. गावात वेगवेगळ्या ठिकाणी पेविंग ब्लॉक आणि सुशोभीकरण, परत ग्रामपंचायत कार्यालय जुनं होतं ते नवीन नूतनीकरण केलं.
नवीन केलं.
परत अनेक रस्त्याचं काम रस्त्याचं काम तर भरपूर मी त्या ठिकाणी केलेलं आहे.
एकंदरीत पाच वर्षामध्ये कशा पद्धतीनं तुमचा प्रशासनाबरोबर काम करण्याचा अनुभव झाला किंवा पंचायत समितीमधले अधिकारी कसं सहकार्य करत होते आणि थेट गावगाड्यापर्यंत काम करण्याची तुम्हाला संधी मिळाली मिळाली तेव्हा आता जिल्हा परिषदला तुम्ही बिळूर गटात उभारणार आहे, त्यामुळे त्याचा काय उपयोग होईल का तुम्हाला?
प्रशासनात पहिल्यांदा मी संघटनेच्या मार्फत प्रशासनाबरोबर झटत होतो. अनेक वेळा आंदोलन करणे, निवेदन करणे, बोंबा मोर्चा सुद्धा आम्ही केलेला आहे त्यावेळेला. तेव्हा तसा अनुभव मला होता.
हलगी मोर्चा पण एकदा काढला तुम्ही,
हलगी मोर्चा, बोंबा मोर्चा, अनेक वेळेला विरोधक मंत्री मंत्र्यांचं वगैरे काही पुतळा जाळणे असे अनेक आंदोलन आम्ही केले आहेत.
संघर्षातून उभा राहिला तुम्ही,
संघर्षातनं केसेस आमच्यावर होते त्यावेळेला, असं सगळं केलेलं आहे. पण त्यामध्ये मी सरपंच झाल्यावर मला काय असं जास्त अधिकाऱ्यांशी भांडणं वगैरे करायची वेळ आला नाही. मी अधिकाऱ्यांचा आणि प्रशासनाने माझं जे राजकीय आहे ते ताळ ताळमेळ करून मी आणि ज्या ज्या ठिकाणी रस्ता करायची तिथं नोंद नसणार ते असं तर करून अधिकाऱ्यांना विनंती करून माझं राजकीय ताकदी वापरून आम्ही त्या त्या ठिकाणी काम केलं.
ताळमेळ होताच तुमचा. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं बिगुल बऱ्यापैकी आता वाजलेलं आहे. प्रभाग रचनेचं काम सध्या सुरू आहे. येणाऱ्या ऑक्टोबर महिन्यामध्ये साधारणतः ह्या निवडणुका लागणार आहेत. बिळूर जिल्हा परिषद मतदारसंघासाठी तुम्ही इच्छुक आहात, कशा पद्धतीने तुम्ही तयारी केली?
बिळूर जिल्हा परिषद गटातून संपूर्ण सात आठ गावामध्ये आम्ही संपर्कात आहोत आणि पहिल्यापासून तर आहेच संपर्कात, अजून बी आता संपर्कात आहे. सर्व जाती धर्माच्या लोकांची आमचं कनेक्टिव्हिटी आहे. त्या माध्यमातून लोकांची आम्ही आता निवडणूक म्हटल्यावर ज्या ज्या वेळेला निवडणुकीला काय करावं लागतंय ते सगळं आम्ही करून आता शांत आहे. तसं तसं जाहीर जास्त न करता निवडणूक जवळ आल्यावर आरक्षणच्या माध्यमातून हे आहे म्हटल्यावर तयारी चालू आहे.
आरक्षण आरक्षण पडल्यानंतर तुमची पुढची रणनीती असेल.
हो, शंभर टक्के आरक्षण.
तुमच्या बरोबर दोन पंचायत समितीचे सदस्य आहेत, त्याची कसं नियोजन केले तुम्ही?
हो, नाही, आम्ही आता महायुतीमध्ये आहे ना आता सध्या. समजा आम्हाला जिल्हा परिषद एक जागा त्या ठिकाणी दिलं, दोन जिल्हा परिषद दुसऱ्या पक्षाचे असणार महायुतीमधले, त्यांचा आम्ही प्रचार करणार, त्यांना निवडून आणायचा आम्ही जबाबदारी घेणार. आणि त्या त्या ठिकाणी तीन कसं खालचं मिळते वरचं मिळते ते सांगता येत नाही. पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद त्या तिन्ही एकत्र आणून आम्ही महायुतीप्रमाणे काम करणार.
जनसुराज्य पक्षाच्या माध्यमातून दोन विधानसभा अतिशय ताकदीनं या तालुक्यामध्ये लढवल्या गेल्या. एका विधानसभेसाठी प्रभाकर सनमडीकर उभे होते आणि दुसऱ्या विधानसभेसाठी स्वर्गीय बसवराज पाटील उभे होते. जवळजवळ तीस पस्तीस हजार मतं त्यांना पडाले पडली. आता तालुक्यामध्ये तसं बघितलं तर मध्यंतरीच्या काळामध्ये जनस्वराज शक्ती पक्षाची ताकद थोडीशी कमी झाली होती. आता तुम्ही आल्यामुळे पुन्हा ते शिवधनुष्य खांद्यावर घेतलेलं आहे. एकंदरीत जे संस्थापक आहेत तुमचे आमदार विनयजी कोरे आणि प्रदेशाध्यक्ष समीरजी कदम यांचं कसं सहकार्य आहे तुम्हाला?
गेल्या ज्या वेळेला दो दोन हजार चारला पक्ष स्थापन झाला त्यावेळेला दोन हजार चारला आरक्षण होतं, तेव्हा प्रभाकर सनमडीकर साहेब लढवले होते. त्यांचा दोन हजार नऊला बसवराज काका पाटील ते निवडणूक लढवले. त्यावेळेला त्यांना यश मिळालं, पण थोड्या मतांना त्यांनी पराभव स्वीकारायला लागला. आणि ते पक्ष नवीन असताना त्यावेळेला लोकांनी खो काही ठिकाणी स्वीकारलं, काही ठिकाणी नाही. त्यानंतर दोन हजार चौदा आणि एकोणीस आणि चोवीस असं निवडणूक विधानसभा जत महायुतीमध्ये असल्यामुळं तिथं जागा मिळाली नाही आणि जत जागा आता त्या ठिकाणी त्यांनी लढवलं नाही. पण तुम्हाला एकच आज लोकांना सांगतो, लोकांना म्हणजे आश्चर्य वाटेल, दोन हजार एकोणतीसला जतची जागा जनसुराज्य असेल आणि जतचा आमदार हा जनसुराज्य असेल. कारण काय आहे, महाभारतामध्ये श्रीकृष्णांना सांगितलं की तुम्हाला जर एक टक्के जरी विजय तुमच्या समोर दिसत असेल तुम्ही मैदान सोडायचं नाही. मग त्यामुळे आम्हाला काय अडचण नाही. जनसुराज्याचा जत हा खरोखर म्हणजे जनसुराज्याच्या मानसिकतेचा मतदारसंघ आहे आणि विनय कोरे साहेब असू दे किंवा समितदादा कदम असू दे, त्यांचं पूर्ण आम्हाला सहकार्य आहे. कोणत्याही विभागात काम असू दे, आज आम्हा आम्ही जनतेचं काम करत आहोत.
दोन हजार एकोणतीसला समितदादा कदम हे जत तालुक्याला इच्छुक आहेत, जत तालुक्यामध्ये अशी एक चर्चा आहे, खरं आहे का?
नाही, ते समितदादा कदम हे आज सध्या आमचे विनय आमदार विनय कोरे साहेबांचे विश्वासू साथीदार आहेत आणि तसंच ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे जवळचे गणले जातात. त्या माध्यमातून संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये ते काम करतात. तसंच जत तालुक्यामध्ये त्यांचं काय ते इच्छुक नाहीत, ते मिरज मतदारसंघामध्ये इच्छुक आहेत. मिरज मतदारसंघामध्ये आरक्षण आहे आणि मिरज मतदारसंघामध्ये आरक्षण दोन हजार एकोणतीसला उठलं तर त्या ठिकाणी ते उभारणार आहेत आणि जर उठलंच नाही तर आम्ही स्वतः त्यांना म्हणजे त्याचं विनंती करणार आहे. ते काही इच्छुक नाही, हा विचार करून त्यांना विनंती करेल की जतला साहेब तुम्ही या.
विचार करू त्यासाठी येणाऱ्या आता जवळजवळ विधानसभा निवडणूक होऊन सात ते आठ महिने झाले आहेत, आता जवळजवळ चार वर्षे राहिले आहेत. या चार वर्षात काय रणनीती असेल तालुक्यात तुमची?
पुढच्या चार वर्षामध्ये जवळजवळ आता म्हैसाळच्या पाण्याचा प्रश्न पुढील कामासाठी निधी सरकारकडून आणणे एकमेव आमचं आता ध्येय आहे. आणि जत तालुका विभाजन अनेक वर्षापासून अनेक आमदार झाले, अनेक सभापती झाले, अनेक कार्यकर्ते मोठे झाले आणि परत ते घरी सुद्धा बसले, पण त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी काम केलेलं नाही, माझा स्पष्ट आरोप आहे. आणि जत तालुका विभाजन हा प्रथमतः महत्त्वाचा आहे.
कळीचा मुद्दा आहे.
कळीचा मुद्दा विभाजन दोन तालुका झाल्यानंतर त्या त्या तालुक्याला वेगवेगळा निधी मिळतोय, निधी मिळाला जास्त निधी मिळतो आणि तालुक्याचा विकास होतो. दोन हे विषय झाले. आणि म्हैसाळचं पाणी काही ठिकाणी पोहोचलं आणि विस्तारित योजनाला पैसे लगेच मिळून लवकरात काम चालू व्हायला पाहिजे. आणि जे विद्यमान आहेत ते आता प्रयत्न करतात का नाही माहीत नाही, पण फक्त मीडियावर आम्ही बघतोय, बाकीचं काय चालू आहे.
सध्या तालुका विभागाचं घोंगडं कशात अडकलंय काय? या संदर्भात तुम्ही आठच दिवसापूर्वी मुंबईला जाऊन आला, तिथं काय चर्चा झाली काय? काही मंत्र्यांनी भेटला तुम्ही?
तालुका विभाजनचा प्रश्न हा शास राज्य शासका सरकारचा विषय आहे, फक्त जत तालुक्याचाच विषय नाही. अनेक तालुके आता नवीन निर्माण होणार आहेत. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या पासून ते आता योजना चालू चर्चा चालू आहे.
चर्चेत आहेत सध्या.
आता लगेचच याबद्दल निर्णय होईल. पण तालुका विभाजन करत असताना आमचा जत तालुका फोडून तिकडं मंगळवेढा तालुका असू दे किंवा पंढरपूर जिल्हा होणार आहे असं काहीतरी आम्हाला ऐकायला मिळतंय, माणदेश तालुका वगैरे, तसं काय जोडायला नको. सांगली जिल्ह्यातच राहून आमच्या हाय त्या जत तालुक्यामध्ये उमदी करो, संख करो, माडग्याळ करो, तिकडे एक तालुका करून जत एक तालुका ठेवून असं आमची तालुक्याची मागणी आहे.
आमचे स्वतंत्र तालुका पाहिजे. कुठला तालुका व्हायला पाहिजे, तुमची काय इच्छा आहे?
नाही नाही, त्या पूर्व भागात कोणताही तालुका झाला तर आमचं तर मत आहे, तिथं वाद जर असलं तर एक पश्चिम जत पश्चिम तालुका, जत पूर्व तालुका असं नाव ठेवलं तर कोणाचं काही अडचणच येणार नाही.
असं करून सध्या संकेते केवळ अप्पर तहसील कार्यालय, मात्र काही दाखले आणि पंचायत सेक्शनची कामं जर वगळता रेशन कार्ड काढण्यासाठी जतला यावं लागतंय, खरेदी दस्तासाठी जतला यावं लागतंय, काही रेकॉर्ड ऑफिस ते तर नाही आहे, त्यामुळे प्रचंड लोकांना त्रास होतो, साधं स्टाम्प मिळत नाही त्या भागामध्ये. यासाठी तुमचं काय रणनीती असेल पुढे?
नाही नाही त्यावेळेला फक्त ना नाम मात्र वापर तहसील कार्यालय केलं आहे. पूर्ण तालुका तसं जतलाच काम आहेत अजून. सब रजिस्टर खरेदी असू दे किंवा पंचायत समिती असू दे, रेशन कार्ड असू दे, जतलाच यायला लागते.
रेशन कार्ड असू दे, रेकॉर्ड असू दे,
तिथं त्या त्या ठिकाणी विभाजनचा मुद्दा अजून राज्य शासनाचा मुद्दा आहे, ला अजून लांब होत असेल तर त्याला वेळ लागत असेल तर जतला सब रजिस्टर कार्यालय व्हावं आणि जतला संकला सब रजिस्टर कार्यालय व्हावं आणि संकला परत रेशन कार्डचं त्या ठिकाणी पुरवठा शाखेचा एक अधिकारी नेमून त्या ठिकाणी संकला त्या भागातल्या लोकांचं काम त्या ठिकाणी व्हायला पाहिजे किंवा उमदीला होऊ दे किंवा त्या निम्मा भागातल्या दुष्काळ पूर्व भागांना पूर्व भागाचं काम त्या त्या ठिकाणी व्हायला पाहिजे, त्या लोकांना जतला यायला लागायला नाही पाहिजे.
एकाच ठिकाणी व्हावं. यासाठी तुम्ही आमदार विनय कोरे व समितदादा कदम यांना घेऊन काय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार आहे?
हो, शंभर टक्के शंभर टक्के करणार त्यांच्याशी.
एकंदरीत जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे. या तालुक्यामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी किंवा शेतीच्या पाण्यासाठी गेले अनेक वर्षे संघर्ष सुरू आहे. पश्चिम भागामध्ये सोळा ते सतरा गावामध्ये पाणी आलेलं आहे. पूर्व भागामध्ये अजूनही पासष्ट गाव पाण्यासाठी टाहो फोडतोय.
हो,
काय परिस्थिती आहे सध्या?
सध्या ज्या ज्या ठिकाणी पाणी आलेलं आहे त्या ठिकाणी ज्या पाणी आलेल्या ठिकाणचं पहिलं सांगतो, त्या ठिकाणी ज्या वेळा गरज असते त्यावेळेला सुद्धा त्या ठिकाणी पाणी येत नाही. आणि राजकीय लोक फक्त पाणी पूजनामध्येच अनेक वेळा आम्ही लहानपणापासून बघतोय, पूजनासाठी अजूनसुद्धा पाण्यासाठी पूजनच जास्त झाले, नारळ फोडणेच नुसतं चालू झाले.
नारळ फोडले, किती नारळ फोडले असेल आतापर्यंत?
ते ना नारळामध्ये अनेक डॅम झाला असतात जत तालुक्यामध्ये, एवढं नारळ फोडलेले आहेत. आणि विरोधक किंवा कुठल्या नेत्याला नाव ठेवायचं मी काम करत नाही. चळवळीच्या ह्याच्यातनं आम्ही गेल्या वीस वर्षापासून बघतोय, ज्या ठिकाणी पाणी आलं तिथंच अजून पूर्ण पाणी येत नाही. आणि पूर्व भागाचं काय अजून अवस्था होणार, नशीब काय आमचं जत तालुक्याचं अजून लिहून ठेवले आम्हाला भावनिकच्या नात्यानं आम्ही सांगतोय.
काही पाणी मंगळवेढा सांगोल्याला जात आहे,
हा, पूर्ण आता या कोपऱ्यातनं कुंभारीतनं आल्या जर नंतर मंगळवेढा तालुक्याला पूर्ण पाणी पोहोचलंय, पण आमच्या पूर्व भागाला उमदीला संकला अजून पाणी जातच नाही. त्यामुळे दरीबडची दरीबडची सारख्या एका गावामध्ये मार्चमध्ये मार्च एप्रिलमध्ये एखादा नेता कुठल्याही पक्षाचा असेना येऊन ते एक तास थांबावं, त्याला पैसा आहे माझा, कारण ते एवढं दुष्काळ आहे तिथं पाणी प्यायला सुद्धा मिळत नाही, असा विषय आहे. मग त्या त्या गावच्या लो लोकांना आणि नेत्या लोकांनी इथल्या जे विद्यमान आहेत त्यांनी इथलं जो दुर्दशा आहे ते सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी करायला पाहिजे.
यासाठी तुम्ही त्यांना सहकार्य करणार आहे?
शंभर टक्के त्या कोणत्याही कोणत्याही पक्षाचा नेता असू दे, जत तालुक्याच्या विकासासाठी आम्ही सहकार्य करणार. आता प्रामुख्यानं मा माझी मागणी आहे, गेल्या दोन महिन्यापासून आम्ही निवेदन देतोय, मुख्यमंत्र्यांना सुद्धा निवेदन दिलंय, परिवहन मंत्र्यांना बी निवेदन दिलंय, जतमध्ये एस टी स्टँड एकदम चकचकीत व्हायला पाहिजे.
तो एक कळीचा मुद्दा तुम्ही लावून धरलाय लावून धरलाय
कारण काय झालं, जतला रस्ता झाला, हायवे झाला, हे सगळं आहे, पण जतला आल्या आल्या पै पाहुणा आम्हाला आल्यावर पहिल्यांदा हसतात, जतला एस टी स्टँडच नाही आणि कुठं कुणाला उभारला येत नाही, महिलांना वगैरे उभारता येत नाही आणि चोरीचं प्रमाण जास्त जत स्टँडमध्ये वाढते, संध्याकाळी कुठं उभारता येत नाही, कुठं एक लाईट नाही, कुठं स्टँड. मग पहिल्यांदा प्रामुख्यानं जतला एस टी स्टँड व्हायला पाहिजे, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे.
त्यासाठी काय तुम्ही आता कुणाला भेटलाय परिवहन मंत्रालयावर?
हो, परिवहन मंत्र्यांना मी निवेदन दिले आणि खुद मी कालच परवा मंत्रालयात जाऊन मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना निवेदन दिलं आहे. फडणवीस साहेब सुद्धा त्यासाठी ते पॉझिटिव्ह आहेत, लवकरात लवकर होईल, पण विद्यमान आमदारांना मी सांगतो त्याबद्दल त्यांनी लवकरात काम करावं.
ओके, धन्यवाद साहेब. एकंदरीत आपण आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं तालुक्यातील वेगवेगळे विकास कामावरती चर्चा झाली. एकंदरीत आज तुमचा वाढदिवस अतिशय साध्या पद्धतीने आपण साजरे करणार आहात आणि येणाऱ्या पाच वर्षामध्ये तुमच्या तुमचं कार्य असंच तालुक्यामध्ये चांगलं हो आणि तुमच्या हातून वेगवेगळे विकास कामं या तालुक्यात हो, एवढंच मी तुम्हाला टी व्ही वन मराठीकडून वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हो, धन्यवाद सर, आभार आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.